नमस्कार मंडळी, ekpaulpudhe या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 26 मार्च. घडवीन असे मी वृत्त प्राणांच्या अलगद खाली, अन करीन पाऊस इथला शब्दांच्या पूर्ण हवाली. काय एक एक मोती लिहून ठेवलेत. हो, मोतीच ते. हे मोती आपल्यासाठी लिहून ठेवलेत कवी ग्रेस यांनी. आणि आज कवी ग्रेस यांचा स्मृतिदिन. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून त्यांची एक रचना आपण या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. चला तर बघूया कवी ग्रेस यांची एक सुंदर रचना, तू येशील म्हणून. तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तू येशील म्हणून मी वाट पाहतो आहे, तीही अशा कातर वेळी, उदाच्या नादलहरी सारख्या संधी प्रकाशात. माझी सर्व कंपने येवल्याशा उंजळीत जमा होतात. अशा वेळी वाटेकडे पाहणे, सर्व आयुष्य पाठीशी बांधून एका सूक्ष्म लकेरीत तरंगत जाणे, जसे काळोखातही ऐकू यावे दूरच्या झऱ्याचे वाहने. मी पाहतो झाडांकडे, मी पाहतो झाडांकडे, पहाडांकडे, तू येशील म्हणून. अज्ञानाच्या पारावरती एक नसलेली पणती लावून देतो, अज्ञानाच्या पारावरती एक नसलेली पणती लावून देतो, आणि आई नसलेल्या पोरासारखे, आणि आई नसलेल्या पोरासारखे हे माझे शहाणे डोळे हलकेच सोडून देतो नदीच्या प्रवाहात, नदीच्या प्रवाहात. कवी ग्रेस यांची ही सुंदर रचना आपण त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त या व्हिडिओमधून ऐकली. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ekpaulpudhe पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.